नमस्कार मित्रांनो, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था बार्शी, जिल्हा सोलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मेकॅनिक मोटर व्हेकल ट्रेड थेरीमधील पाठ क्रमांक दोन ट्रान्समिशन सिस्टीम शिकणार आहोत. आपण जेव्हा गाडी चालवतो तेव्हा इंजिनमध्ये इंधन जळून ऊर्जा निर्माण होते, परंतु ही ऊर्जा थेट चाकांपर्यंत पोचत नाही. इंजिन आणि चाके यांच्या दरम्यान एक विशेष प्रणाली कार्य करते आणि तिलाच आपण ट्रान्समिशन सिस्टीम असे म्हणतो. ट्रान्समिशन सिस्टीमचे मुख्य काम म्हणजे इंजिनमध्ये होणारी शक्ती योग्य प्रकारे आणि योग्य प्रमाणात चाकांपर्यंत पोहोचवणे. इंजिन सतत एका विशिष्ट गतीने फिरत असते, परंतु वाहनाचा वेग आपल्याला कमी जास्त करावा लागतो. उदाहरणार्थ, गाडी सुरू करताना आपल्याला कमी वेग पण जास्त ताकद लागते आणि हायवेवर जाताना आपल्याला जास्त वेग पण कमी ताकद लागते. हे सर्व बदल ट्रान्समिशन सिस्टीममुळे शक्य होतात. ट्रान्समिशन सिस्टीम ही इंजिन आणि चाके यांच्यामधील एक महत्त्वाची लिंक आहे. ती वाहनाला आवश्यक तेवढा वेग, ताकद आणि नियंत्रण देते. ट्रान्समिशनशिवाय गाडी सुरळीत चालवणे शक्य नाही. ट्रान्समिशन सिस्टीमची गरज का आहे हे समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण पाहू. इंजिन नेहमी एका ठराविक मर्यादेत चालते. जर इंजिनची शक्ती थेट चाकांना दिली गेली तर गाडी अचानक वेगाने पुढे जाईल किंवा गाडी चालवणे अवघड होईल किंवा इंजिनवर जास्त ताण येईल, तसेच इंधन जास्त खर्च होईल आणि गाडीमध्ये झटके बसतील. पण वाहन चालवताना रस्त्यावर वेगवेगळ्या परिस्थिती असतात. कधी रस्ता चढ असतो, कधी उतार असतो, कधी खडबडीत रस्ता असतो, कधी जड वजन असते गाड्यांचे किंवा कधी कधी आपल्याला ट्रॅफिक लागते. या सर्व परिस्थितीमध्ये गाडीला वेगवेगळी ताकद आणि वेग लागतो. ही गरज ट्रान्समिशन सिस्टीम पूर्ण करते. ट्रान्समिशन सिस्टीमचे मुख्य काम म्हणजे सुरुवातीला गाडी चालू करण्यासाठी जास्त टॉर्क देणे, तसेच वेग वाढवताना आणि कमी करता करताना इंजिनला मदत करते. तसेच ही ट्रान्समिशन सिस्टीम इंधनाची बचत करते, इंजिनचे आयुष्य वाढवते, गाडी सुरक्षित आणि नियंत्रणात ठेवते. इथे आपण ट्रान्समिशन सिस्टीमचे प्रमुख भाग पाहत आहोत. Clutch, gearbox, propeller shaft, universal joint, differential, axle इत्यादी. हे सर्व भाग एकमेकांशी जोडलेले असून मिळून इंजिनची शक्ती चाकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करतात. क्लच हे ट्रान्समिशन सिस्टीममधील पहिले आणि अतिशय महत्त्वाचे घटक आहे. ते इंजिन आणि गिअरबॉक्स यांच्यातील कनेक्शन तोडण्याचे काम करते. जेव्हा आपण क्लच पेडल दाबतो तेव्हा इंजिन आणि गिअरबॉक्स यांचा संपर्क तुटतो. त्यामुळे आपण गिअर बदलताना गाडीला झटका लागत नाही आणि जेव्हा आपण पेडल सोडतो तेव्हा दोघांमधील संपर्क पुन्हा जोडला जातो.
या क्लचमुळे आपण गाडी हळूवार पुढे नेऊ शकतो, गिअर बदलू शकतो, तसेच इंजिन चालू ठेवून गाडी थांबवू शकतो. याचा उपयोग आपल्याला ट्राफिकमध्ये जेव्हा आपण असतो किंवा सिग्नलला जेव्हा आपली गाडी थांबलेली असते त्यावेळी आपण गाडी बंद न करता इंजिन चालू ठेवून गाडी आपण थांबवू शकतो. जर क्लच नसेल तर गिअर बदलणे खूप कठीण होईल आणि गाडीला जोरदार झटके बसतील. गिअरबॉक्सचे मुख्य कार्य म्हणजे इंजिनची गती आणि टॉर्क बदलणे. इंजिन वेगाने फिरत असते, पण गाडीला प्रत्येक वेळी त्याच वेगाची गरज नसते. उदाहरणार्थ, गाडी सुरू करताना कमी वेग आणि जास्त ताकद लागते किंवा टॉर्क लागतो. हायवेवर चालवताना जास्त वेग आणि कमी ताकद लागते किंवा कमी टॉर्क लागतो. हे गिअर हे बदल गिअरबॉक्स करत असतो. त्यामुळे आपण वेग फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि रिव्हर्स गिअरच्या मदतीने नियंत्रित करतो. आजकाल मॅन्युअल, ऑटोमॅटिक आणि सी व्ही टी असे विविध प्रकारचे गिअरबॉक्स वापरले जातात. हे सर्व वाहनाला योग्य वेग आणि ताकद देण्याचे काम करत असतात. प्रोपेलर शाफ्ट हा एक लांब, गोल आणि मजबूत रॉड असतो, जो गिअरबॉक्स आणि डिफरन्शियल यांना जोडतो. जेव्हा इंजिन चालू होते आणि गिअर टाकला जातो तेव्हा गिअरबॉक्समधील शक्ती या प्रोपेलर शाफ्टद्वारे डिफरन्शियलपर्यंत पोहोचते. हा शाफ्ट सतत फिरत असल्यामुळे तो खूप मजबूत धातूपासून बनवलेला असतो. रिअर व्हील ड्राईव्हमध्ये या रिअर व्हील ड्राईव्ह या वाहनामध्ये याचा उपयोग केला जातो. जर हा शाफ्ट व्यवस्थित नसेल तर इंजिनची शक्ती चाकांपर्यंत पोहोचणार नाही. युनिव्हर्सल जॉईंट हे दोन शाफ्ट जोडण्याचे काम करते जे सरळ रेषेत नसतात. गाडी चालू असताना सस्पेन्शन वर खाली होते, रस्ता खडबडीत असतो आणि वाहन वळते. त्यामुळे प्रोपेलर शाफ्ट आणि डिफरन्शियल यांच्यातील कोन बदलत राहतो. जर सरळ जॉईंट असता तर तो तुटला असता, परंतु युनिव्हर्सल जॉईंट वेगवेगळ्या कोनातूनही शक्ती पुढे पाठवण्याचे काम करते. यामुळे गाडी सुरळीत आणि सुरक्षित चालते. डिफरन्शियलचे काम खूप महत्त्वाचे आहे, विशेषतः गाडी वळवताना. जेव्हा गाडी सरळ चालते तेव्हा दोन्ही चाके समान वेगाने फिरतात, म्हणजे डावीकडचे चाक आणि उजवीकडचे चाक दोन्ही समान वेगाने चालतात. पण जेव्हा गाडी वळते तेव्हा बाहेरील चाक जास्त अंतर पार करते आणि आतले चाक कमी अंतर पार करते. म्हणून दोन्ही चाकांना वेगवेगळ्या वेगाने फिरणे आवश्यक असते. हे काम डिफरन्शियल करते. जर डिफरन्शियल नसेल तर चाक गोल न फिरता ते रस्त्याला घासत जाईल किंवा त्याला आपण स्किड होईल असं म्हणू. त्याचबरोबर डिफरन्शियल नसेल तर टायर झिजतील, वाहनावरती ताण येईल, गाडी वळवताना अडचण येईल. म्हणून वळणासाठी डिफरन्शियल फार गरजेचे आहे.
ॲक्सल हा एक प्रकारचा शाफ्ट आहे जो डिफरन्शियल आणि चाकांना जोडतो. याचे मुख्य काम म्हणजे डिफरन्शियलमधून येणारी शक्ती सरळ चाकांपर्यंत पोहोचवणे. त्याचबरोबर हा वाहनाचे वजनही पेलतो. हा भाग मजबूत असल्यामुळेच गाडी वजन घेऊन चालू शकते, जसे की प्रवासी, माल, सामान वगैरे. जर ॲक्सेल कमजोर असेल तर वाहने चालवणे धोकादायक ठरू शकते. आता आपण ट्रान्समिशन सिस्टीमचा उपयोग बघूया. वाहनाची कार्यक्षमता वाढते, इंधन बचत होते, वाहन चालवणे सोपे होते, इंजिनचे आयुष्य वाढते आणि सुरक्षित आणि नियंत्रणात वाहन चालते. या पाठाचा सारांश म्हणून आपण असे म्हणू शकतो की ट्रान्समिशन सिस्टीम ही वाहनाची अत्यंत महत्त्वाची रचना आहे. इंजिनमध्ये निर्माण होणारी शक्ती थेट वापरता येत नाही. ती योग्य प्रकारे नियंत्रित करून चाकांपर्यंत पोहोचवण्याचे काम ट्रान्समिशन सिस्टीम करते. ती वाहनाला योग्य वेग देते, आवश्यक ताकद देते, संतुलन आणि नियंत्रण देते आणि सुरक्षित प्रवासाची खात्री देते. म्हणून ट्रान्समिशन सिस्टीमशिवाय कोणतेही वाहन योग्यरित्या चालू शकत नाही. मित्रांनो, आज आपण ट्रान्समिशन सिस्टीम हा पाठ बघितला. हा व्हिडिओ आपल्याला आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.